तुम्ही हिंदू धर्माचे असाल किंवा इतर कोणत्याही धर्माचे, तुम्ही स्त्री असो व पुरुष, तुम्ही गरीब असो व श्रीमंत, तुम्ही तुमच्या देशात असाल किंवा परदेशात, थोडक्यात जर तुम्ही माणूस असाल तर तुम्हाला मी महाभारतातील 9 महत्त्वपूर्ण मोती सांगणार आहे. तुम्ही त्या व्यवस्थित ऐका आणि त्याच्यावरती विचार करा. मोती नंबर 1, जर तुम्ही तुमच्या मुलांच्या अवास्तव मागण्या, इच्छावरती वेळीच ताबा ठेवला नाही तर तुम्ही जीवनामध्ये असहाय्य व्हाल. उदाहरणार्थ कौरव. मोती नंबर 2, जर तुम्ही किती बलवान असाल, जर तुम्ही अधर्माला जर पाठिंबा दिला तर तुमचे शस्त्र, कौशल्य आणि आशीर्वाद वेळीच काढून घेतले जातील आणि निरुपयोगी होतील. उदाहरणार्थ कर्ण. मोती नंबर 3, तुम्ही तुमच्या मुलांना इतकं महत्वाकांक्षी बनवू नका की ते त्यांच्या ज्ञानाचा गैरवापर करून संपूर्ण विनाश घडवून आणतील. उदाहरणार्थ अश्वत्थामा. मोती नंबर 4, अशी वचने कधीच देऊ नका की तुम्हाला अधर्मियांना शरण जावे लागतील. उदाहरणार्थ पितामह भीष्म. मोती नंबर 5, संपत्ती, सत्ता, अधिकार यांचा गैरवापर आणि चुकीच्या लोकांचे समर्थन शेवटी संपूर्ण विनाशाकडे नेत असते. उदाहरणार्थ दुर्योधन. मोती नंबर 6, सत्तेचा लगाम कधीच आंधळ्या व्यक्तीच्या हाती सोपवू नका, म्हणजे जो स्वार्थ, गर्व, ज्ञान, आसक्ती किंवा वासनेने आंधळा आहे, कारण तो शेवटी विनाशाकडेच नेईल. उदाहरणार्थ धृतराष्ट्र. मोती नंबर 7, ज्ञानासोबत शहाणपण असेल तर तुमचा विजय नक्कीच होईल. उदाहरणार्थ अर्जुन. मोती नंबर 8, फसवणूक तुम्हाला सर्वच बाबतीत यशाकडे नेणार नाही. उदाहरणार्थ शकुनी. मोती नंबर 9, जर तुम्ही नैतिकता, नीतिमत्ता आणि कर्तव्य यशस्वीपणे पार पाडले तर जगातील कोणतीही शक्ती तुमचं नुकसान करू शकत नाही. उदाहरणार्थ युधिष्ठिर. तर मित्रांनो, महाभारत हिंदू काव्य आपल्याला जगण्याचा मार्ग दाखवते. या काव्यात सांगितल्याप्रमाणे आपण सर्व गोष्टी आत्मसात केल्या तर खरंच आपलं जीवन सार्थ होऊ शकते. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला खरंच आवडल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.